मनपा कर्मचारी यांच्या वतीने पुन्हा काम बंद आंदोलन सुरू. मनपा कर्मचारी यांचे मागील पाच महिन्यांपासून वेतन थकीत आहे. त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांच्या वतीने आज मनपा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या अगोदरही कर्मचाऱ्यांच्या वतीने कामबंद आंदोलन करण्यात आले होते. मात्र जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या वतीने कर्मचाऱ्यांना दोन महिन्याचा पेमेंट देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप वेतन देण्यात आले नसल्याने कर्मचाऱ्यांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले असून उद्यापासून काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी मनपा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नासेर खान, विशाल उफाळे, के के भारसाकडे, अनुसया जोगदंड, मुकुंद ढाले समवेत बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
काम बंद आंदोलन केलं होतं आणि त्या काम बंद आंदोलनामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई आल्या होत्या. त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं आणि आयुक्त साहेबाला आदेश दिले होते की यांचे दिवाळीच्या पूर्वी दोन पगार उडी उचलून द्या आणि ज्या इंजिनियर लोकांच्या पदोन्नत्या चुकीने केल्या त्या रद्द करा. पण आतापर्यंत आयुक्तांनी काय केलं नाही. उद्या पहिला पा, पा, पाणी आहे दिवाळीचं, आमच्या घरी खायला नाही, आमचे कर्मचारी उपाशी आहे. त्यामुळे आम्ही आज त्या कर आयुक्त साहेबाचा निषेध करतो आणि उद्यापासून आम्ही पा, सगळं महापालिका कामबंद आंदोलन करणार आहे. आम्ही आम्हाला तीन महिन्यापासून पगार नाही, फक्त आश्वासन देऊ लागले ते आयुक्त, हो करतो करतो, पण काहीच करना. आता आमची सहनशीलता संपली आणि आज आम्हाला खायला आमच्या घरी काय नाही, पण प्रशासनानं आज फराळ ठेवता, तुपाचा आयुक्त खायला तुपायचं आणि आम्ही कर्मचारी उपाशी. अशा कर्मचाऱ्याचं करा, अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? पगार आमच्या हक्काचा, चुकीचे पदोन्नती रद्द.